नमस्कार मित्रांनो, आज आपण मोबाईलच्या साहाय्याने आधार कार्ड कसे डाउनलोड करायचे हे पाहणार आहोत. यासाठी सुरुवातीला आपल्याला जायचं आहे क्रोम ॲपवर. क्रोम ॲपवर गेल्यावर सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे ई आधार. आणि सर्च करायचं आहे. पहिली जी लिंक ओपन होईल त्या लिंकवर क्लिक करायचे. असे आधारचं होम पेज ओपन होईल. यामध्ये खाली स्क्रोल केल्यावर डाउनलोड आधार हे ऑप्शन येतं, त्यावर क्लिक करायचे. यानंतर अशी आधारची विंडो ओपन होईल. यामध्ये आधार नंबर टाकायचा आहे, आपला बारा अंकी आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा कोड टाकून सेंड ओ टी पी म्हणायचे. हा ओ टी पी आपला जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्यामध्ये जातो. Register O T P copy करायचा आहे. जर रजिस्टर मोबाईल नंबर दुसऱ्या फोनमध्ये असेल तर तिथून ओ टी पी घेऊन या ठिकाणी पेस्ट करायचा आहे किंवा टाकायचा आहे आणि व्हेरीफाय आणि डाउनलोड ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. हां, हे आपले आधार कार्ड डाउनलोड झाले. तर बघा, आधार कार्ड ही जे डाउनलोड झालं आहे ते पासवर्ड प्रोटेक्टेड फाईल असती. तो पासवर्ड आठ कॅरेक्टरचा असतो. ते आठ कॅरेक्टरमध्ये सुरुवातीचे चार कॅरेक्टर असतात, चार लेटर असतात. ते तुमच्या आधार कार्डवर जे नावाने सुरू होतं किंवा आडनावाने सुरू होतं त्याचे पहिले चार लेटर जे कॅपिटल अक्षरामधले आणि पुढचे चार लेटर हे तुमचं जन्माचं साल, तुमच्या जन्माचं जे साल असेल ते, उदाहरणार्थ एकोणीसशे ऐंशी असेल किंवा नव्वद असेल असं, तर पहिले चार अक्षर तुमच्या नावाचे आधार कार्डवरील कॅपिटल चार अक्षर आणि जन्माचं साल असं मिळून हा पासवर्ड तयार होतो. पाहता आपली डाउनलोड झालेली फाईल ही उजव्या कोपऱ्यातील तीन टिंबावर जाऊन डाउनलोडमध्ये ओपन केल्यावर आपल्याला इथं ही आधार कार्डाची फाईल डाउनलोड डाउनलोड झालेली दिसते.
आता माझं आधार कार्डवरील पहिलं अक्षर हे आडनावाने सुरू होत आहे, त्यामध्ये पहिले आडनावाचे चार अक्षर आणि जन्माचं साल टाकलं तर ही आधार कार्ड या ठिकाणी डाउनलोड झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण मोबाईलच्या साहाय्याने आधार कार्ड डाऊनलोड करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.